माननीय अध्यक्षांच्या निवडीकरिता विहित कालावधीत तीन नामनिर्देश पत्र प्राप्त झाली आहेत आता देवेंद्र फडणवीस विधानसभा यांनी आपला प्रस्ताव मुख्यमंत्री यांनी आपला प्रस्ताव मांडावा मान्य अध्यक्ष महोदय हे आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो प्रस्ताव अध्यक्षपदाकरता करता मांडलेला आहे मी त्याला अनुमोदन देतो अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा नार। सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्याचा जो प्रस्ताव मांडला आहे त्याला मी अनुमोदन देत आहे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीनं श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव मांडतो अध्यक्ष महोदय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी विधानसभा अध्यक्षपदासाठी श्री राहुल नार्वेकरजी यांचा जो प्रस्ताव मांडला त्याला मी अनुमोदन देतो आता मी पहिला पे, प्रस्ताव मतास टाकतो प्रश्न असा आहे की राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत एक एकमताने प्रस्ताव संमत झाला पुढे काय प्रस्ताव संमत झाला आहे राहुल सुरेश नावेकर विधानसभा सदस्यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो राहुल सुरेश नावेकर विधानसभा सदस्य यांचे अध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव मतास टाकण्याची आवश्यकता नाही महाराष्ट्र राज्याच्या गौरवशा गौरवशाही वारसा राब असून या सभागृहाच्या अध्यक्षपद अध्यक्षस्थानी आपली निवड झाली याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो विधानसभा अध्यक्ष हे पद संविधानदृष्ट्या उच्च दर्जाचे पद आहे या पदावर काम करण्याच्या व्यक्तीने पक्षीय भेदभाव दूर ठेवून पद्धतीने कार्य करावे असे संविधानाने अपेक्षित आहे त्यानुसार आपण या सभागृहात निष्फळ पद्धतीने कार्य करून या सभागृहाचे ग गरिमा आणखी वाढावा अपेक्षित आहे त्यानुसार आप आपण या सभागृहा निष्फळ पद्धतीने कार्य करून या सभागृहा गरिमा आणखी वाढावा अशी मला खात्री आहे आपल्या पुढील शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवतो राहुल सुरेश नागरिक विधानसभा सदस्य आणि अध्यक्षांचे आसन स्वीकारावे शिकर, अशी मी त्यांना विनंती करतो <laughs> Oh, mm hmm. ok、できた दादा <laughs> काय आता पुढचं आहे ना मुख्यमंत्री होऊन भाषण करतील आणि मग तुझ्याच शेवटी भाषण